मागच्या आठवड्यात म्हणजे सोमवारच्या रात्री काय झालं हे सगळ्यांना माहीत आहे, तरी पण मी माझ्या तोंडानं महाराजांनी माझं एवढं संकट मोठं आलेलं नका म्हणजे नकावर आणून ठेवलंय, ते मला म्हणजे महाराजांचा एक कौतुक आणि हे सगळं मला सगळं म्हणजे का किती आभार मानावे तेवढे त्यांचे थोडेच आहे. मी पूर्ण माझा श्वास असेपर्यंत जरी सेवा केली तरी त्यांचं म्हणजे पांग फिटणार नाही, मी फेडू शकणार नाही, असं माझं महाराजांनी संरक्षण केलंय. या आधी पण मी म्हणजे श्री स्वामी समर्थ, या आधी पण मला महाराजांनी क्षणाक्षणाला संकट येण्याआधी मला म्हणजे संकेत देऊन संरक्षण केलेलं आहे. माझ्या पूर्ण कुटुंबाचं संरक्षण महाराजांनी केलेलं आहे. याच्या आधीचा अनुभव काय मी सांगत नाही, पण आता सध्याचा म्हणजे गावात काय चाललंय हे सगळं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत असताना सुद्धा म्हणजे बऱ्याच जणांना माहीत पण झालेलं आहे, पण ज्यांना माहीत नाही आहे त्यांना पण सांगायचं आहे. आणि स्वामी म्हणजे काय असतं ते मला सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ. आणि मग मागच्या सोमवारच्या रात्री मला म्हणजे आधी शुक्रवारी रात्री मला पुण्याला जायचं होतं. पुण्याला जायचं असताना मला आधी 2-3 दिवस महाराजांनी सगळी तयारी केली होती, पण महाराजांनी सांगितलं की तुला म्हणजे पुढं काहीतरी संकट आहे. मला जाणवत होतं की मला माझ्या मुलीला मी सांगितलं मी आता येऊ शकत नाही, कारण मला की नाही कुणाला कुणाला म्हणजे पुण्याला जायला कुणाला आवडणार नाही सांगा, सगळ्यांना मजा एक 2-3 दिवस राहून मजा करून यावं असं प्रत्येकाला वाटलं असतं. पण मला वाटलं महाराजांनी संकेत दिला की म्हणजे पुढं काहीतरी माझं आहे असं मला जाणवायला लागलेलं होतं. आणि मला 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 घर सोडून येऊ वाटेना झाले बाळा, आणि माझं हे सगळं सोडून मला येऊ वाटेना झाले, असं 3-4 वेळा 5 वेळा मी तिला बोलले. त्याच्यानंतर माझी मुलगीनं निर्णय घेतला की मी 14 तारखेला मम्मी माझ्या सुट्ट्या आहेत, मी येते आणि तुला काय अधिक मास द्यायचं आहे की नाही, तू 15 तारखेला मला सकाळी कर, असं सांगितल्यानंतर माझा झटक्यात मी निर्णय बदलला आणि मी माझ्या घरात माझं रोजचं कार्य कसं चालू असतं तसं चालू होतं. आणि सोमवारच्या रात्रीला म्हणजे 2:53च्या दरम्यान माझ्यावर संकट आलं होतं. माझं गेट माझ्या उंचीच्या वर आहे, पण त्या गेटवरून चढून खाली आले ते, आणि लॉक असतंय तरी सुद्धा चढून खाली येऊन त्यांनी माझा वरचा दरवाजा लॉक केला. आम्ही झोपतोय ती जागा लॉक केली आणि खालच्या साईडला माझी नणंद झोपते, त्या ठिकाणी त्यांनी लॉक करून जातोय. आम्ही लॉक बघून त्यांनी ते तोडलं. तोडलं म्हणजे अशा रीतीने तोडले की ते परत आम्ही हे पण करू शकत नाही, अशा रीतीने तोडून ते आत प्रवेश केले. प्रवेश करून 2 नंबरच्या रूमपर्यंत गेले. तिथं सगळं माझं सगळं टोटली माझं सगळं अस्तित्व तिथंच होतं. सांगायचं म्हणजे तुम्हाला, माझी नणंद होती झोपलेली, पण ती अशा रीतीने झोपली होती की ती पूर्ण पांघरून घेऊन, की जेंट्स आहे का हे लेडीज, आता कोण तोंडावर चेहऱ्यावर पांघरून सुद्धा घेत नाही, पण ती अशा पद्धतीने झोपली की ते त्यांना कळालं नाही की ते जेंट्स आहेत असं समजले. ते जेंट्स आहेत असं समजून थोडक्यात ह्यांची पॅन्ट घेतली, तिच्या उशाची होती ती पॅन्ट घेतली, पर्स.
घेतली आणि बाहेर आले. बाहेर आल्यानंतर फक्त म्हणजे आल्यानंतर त्यांनी पॅन्ट मधलं काय आहे ते घेतलं आणि पॅन्ट तिथंच टाकली आणि एक 10 ते 15 मिनिटाच्या आत ते माझ्या घरातनं बाहेर गेले. आणि हे सगळं कशामुळे झालेलं आहे? हे स्वामी कवच त्या घरामध्ये आहे त्याच्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. नाहीतर बाकीची घरं बघितली तर ती एवढी उद्ध्वस्त झालेली आहे. ते माझ्या कशाच्याही ह्याला त्यांनी एका जागे कशा कुठल्या कपड्याला सुद्धा हात लावलेला नाही, कुठल्या कपाटाला हात लावलेला नाही, बिना लॉकरचं माझं सगळं तिथं आहे तसं पडून होतं. पण कशालाही धक्का न लावता महाराजांनी त्यांना जसं आला त्यांची बुद्धी पालटली आणि ते बाहेर गेले. आणि म्हणजे त्याच्या भक्ताला दुःख जरा सुद्धा दिलेलं नाही आहे स्वामींनी. ते सर्व सगळं श्रेय मी महाराजांना समजते. आणि माझी पर्स सुद्धा नेली होती. पर्स नेली, कुठेपर्यंत नेली, 10 फुटाच्या 15 फुटाच्या अंतरावर ती पर्स सुद्धा टाकून गेल्यात. म्हणजे घरातलं काहीही एकही वस्तू न जाता म्हणजे महाराजांनी आमचं सगळं कुटुंबाचं रक्षण केलंय. वस्तू तर राहू द्या, माझी नणंद झोपली होती, तिच्या अंगावर पण दागिने होते. ते जर हात वगैरे उघडा असता किंवा काय झालं असतं तर मी तुम्हाला ते वर्णनच करू शकणार नाही. कारण ते असं हिंस्र होतं की ते महाराजांनी काळ आला पण त्याला असं सहजरित्या म्हणजे दूर करून लावलेलं आहे. आणि मला सांगायचं होतं ह्या म्हणजे हा सगळा अनुभव मी बेळगाव केंद्रामध्ये शुक्रवारी सांगितला होता की म्हणजे याच्या आधी म्हणजे मी म्हणजे महाराजांच्यावर एवढा विश्वास ठेवतोय आम्ही. माझा मुलगा कुठे आहे ते मला माहीत, पुण्यात असतोय पण त्याची मी काळजी करत नाही. मी माझं दार उघडं असतंय ते पण मी माझी काळजी करत नाही. हे महाराजांनी साक्षात मला तुझं लॉक तोडून जरी काय केलं तरी पण तुला काहीही धोका होणार नाही, हे महाराजांनी साक्षात मला म्हणजे प्रचिती दिली आहे. आणि एवढा विश्वास तुम्ही महाराजांवर ठेवा की सगळं काही सगळं पूर्ण काय जे आहे की नाही ते महाराजांमुळे सगळं काही व्यवस्थित होत असतंय. पण आपण श्रद्धा तेवढी ठेवून, श्रद्धा ठेवून तुम्ही सेवा केली पाहिजे. मी सेवा करताना मी माझं काही सांगत नाही आहे, पण तुम्ही तुमचं सगळ्यांचं भलं व्हावं ही माझी इच्छा आहे, म्हणून मी आज अनुभव सांगितलेला आहे.